वर्सोवा विधानसभेतून शिवसेना विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर लढणार. तिकिटासाठी मुख्यमंत्री यांच्याबरोबर केलेली चर्चा. तिकीट नाही मिळाल्यास बंड करणार का? जागृतला दिली माहिती. अल्ताफ पेवेकर शिवसेनेचे वर्सोवा आणि अंधेरी विधानसभेचे विभाग प्रमुख सध्या वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून आमदारकीसाठी इच्छुक आहेत. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली आहे. लोकसभा निवडणुकीत वर्सोवा विधानसभेत मिळालेल्या यशामध्ये त्यांचे मोठे योगदान असल्याचे सांगितले जाते. पेवेकर यांना शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकर यांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे, कारण वायकर यांच्या विजयामध्ये पेवेकर यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली होती. पेवेकर यांनी वर्सोवा विधानसभेत कोळी बांधवाच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर एका कार्यक्रमाचे आयोजनही केले होते. यामुळे कोळी बांधव पेवेकर यांच्याबरोबर मोठ्या संख्येने असल्याचे समजते. भाजपच्या मुंबईतील उमेदवारांची यादी 20 ऑगस्ट नंतर जाहीर होणार आहे. त्यामुळे पेवेकर यांना शिवसेनेची उमेदवारी मिळणार की भाजपकडून उमेदवार ठरणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पेवेकर यांना उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरीचा विचार करणार का, याबाबत त्यांनी आपले विचार स्पष्ट केले नाहीत. मात्र ते एका ठोस निर्णयावर येतील अशी शक्यता आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Versova, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.